नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. काही दिवसाआधी अक्कलकुवा तालुक्यातील खापर येथे आयोजित केलेल्या पंचेचाळीसव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये आमदार आमशादादा पाडवी यांनी सहभाग घेतला. यावेळी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी आणि सगळ्या पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमदार आमशादादा पाडवी यांनी शुभेच्छा दिल्या.
आहे, तो लिस्ट दिलेला आहे शासनाकडे. हे जरी सांगायचं असेल, आमचं काही घेणं देणं नाही, पण मी तुम्हाला सांगतो, आपल्या तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे जे शाळा बंद होणार आहे दोनशे बावीस आणि त्याच्यामध्ये एकशे बारा शाळा या धडगाव अक्कलकुवामध्ये आहे. आणि त्याच्यात जेव्हा या शाळाचा विषय आल्यानंतर मी त्या शिक्षण अधिकारीला, जे शिक्षण मंत्रीला सांगितलं काही ते तुम्ही जे शाळा बंद करणार आहे धडगाव अक्कलकुवाच्या विषय किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये, तर पहिले आम्हाला आमची व्यवस्था करून द्या. तर काय पहिले मागितलं का आमच्या भागात अजून बी दोनशे आणि बावीस गावांना धडगाव अक्कलकुवामध्ये लेट नाही. पहिले तर तिथे लेट नाही, मग लेट नाही असल्याने ते शाळावर कोणती त्याची व्यवस्था नाही. जेव्हा आज आपण कॉम्प्युटरचे चर्चा करतो तर कॉम्प्युटरचे जे विषय करतो किंवा मुलांना शिकवण्यासाठी जर विषय करतो तर तिथे पहिली त्या मुलांना व्यवस्था करून द्या. हे सुद्धा मी मागणी केल्यानंतर शिक्षण अधिकारीने, मी अभिमानाने सांगतो तुम्हाला, आदेश येईल, कारण जिथे जिथे नाही शाळा आहे ते सगळी यादी सुद्धा माझ्याकडे होती. या धडगाव अक्कलकुवामध्ये एकशे आठ शाळांना अजूनही लेट नाही आणि तो सुद्धा ते लिस्ट आणि माझी तक्रार ते अधिवेशनमध्ये विषय तर केलाच, पण मी त्या शिक्षण अधिकारीला लेखीमध्ये दिला आहे का आम्हाला या या गावामध्ये अजून एवढे शाळा आहे, यांना आतापर्यंत त्यांची कोणतीच व्यवस्था नाही. म्हणून जेव्हा तुम्ही विचार करता शाळा बंद करण्यासाठी तर पहिले त्यांना दर्जेदार काहीतरी वस्तू त्या जाण्यासाठी रस्ता नाही, त्यांना लिहिण्यासाठी किंवा वाचण्यासाठी किंवा कोणतेही कॉम्प्युटर चालवण्यासाठी जर तिथे लेट नाही असेल तर तुम्ही त्याच्या अगोदर व्यवस्था करा आणि जर तिथे शिक्षक आपले विद्यार्थी नाही राहिले तेव्हा त्याला बंद करायच्या तुम्ही विचार करा. हे सुद्धा मी सांगितलं आहे. का का ते जिल्हा परिषद शाळामध्ये पंधरा ते वीस मुले.